नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji. आजचा विषय आहे आपल्या वास्तूवर नजरदोष. आपल्या वास्तूवर नजरदोष कशी झाली आहे, हे कशी ओळखायची आहे व त्याच्यावर काय उपाय आहे, आज आपण ह्या विषयामध्ये जाणून घेऊयात. आपण नवीन वास्तू बांधलेला असेल किंवा फ्लॅट विकत घेतलेला असेल किंवा रो हाऊस विकत घेतलेला असेल आणि आपण तिथं राहायला जातो. राहायला गेल्याच्या नंतर आपल्याला तिथं काही अडीअडचणी सुरुवात होतात. त्या सुरुवात झालेल्या अडीअडचणी आपल्याला कळत नाहीत कशामुळे होत आहेत, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण आपल्या वास्तूला नजर कुणाची झाली आहे, कशी झाली आहे हे आपल्याला कळत नसतं. पण विशेष म्हणजे आपण ज्यावेळेस वास्तू घेतो ते वास्तू खूप कष्टातून घेतो. मग कष्टातून घेतलेला वास्तू हे कुणाच्या नजरेमध्ये येतो आणि त्याचा दोष लागतो हे आपल्याला कळत नाही. आपण सर्वजणांनाच आपलं मानतो, पण कुणाची नजर कशी असते, कुणाचा त्रास कसा होतो हे आपल्याला कळत नाही. ह्या विषयामध्ये मी तुम्हाला आज सगळ्यात सुलभ आणि सुंदर उपाय सांगणार आहे. हे नजरदोष झालेली कशी ओळखायची? सगळ्यात पहिल्यांदा आपण वास्तू शांती करतो किंवा सत्यनारायण करतो, गृहप्रवेश करतो, त्यावेळेला आपण कवाळ बांधतो आणि कवाळ बांधल्याच्या नंतर ते कवाळ फार लवकरात लवकर जर खराब झालं तर समजायची आपल्या घराला नजरदोष लागलेली आहे. पण विनाकारण आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान हे सगळं भंग झालेलं असेल, सतत किरकिर होत असेल, घरातले लोक आजारी पडत असतील, पैशाची अडचण निर्माण होत असेल, व्यवसायामध्ये विनाकारण वादविवाद होत असतील, गुप्तशत्रू, हितशत्रू, प्रगटशत्रू ह्या शत्रूंचा भयंकर त्रास होतो. मग ह्या सगळ्या त्रासातून मुक्त होण्यासाठी आज मी तुम्हाला खूप सुंदर आणि सुलभ आणि बिना पैशाचा उपाय आज तुम्हाला मी सांगणार आहे. आपण आपल्या नवीन वास्तू असो, जुना वास्तू असो किंवा आपल्या वास्तूचं बांधकाम चालू असू द्या, त्यावेळेला हा सुद्धा उपाय आपल्याला करायला चालतो. तर आज मी तुम्हाला उपाय हा दाखवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, हळकुंड प्रत्येकाच्या घरात असतं, लवंग प्रत्येकाच्या घरात असती, काळी लोकर किंवा काळा जाड दोरा हे आपल्याला घ्यायचा आहे. आपण 7 हळकुंड अशा पद्धतीने बांधायचे आहेत. त्याच्यानंतर ह्या हळकुंडाच्या वरच फुलांच्या 7 लवंगा बांधायच्या आहेत. त्या अशा पक्क बांधून घ्यायच्या आहेत आणि आपण जिथं कवाळ लावतो तिथं हे आपल्याला लावायचं आहे. हा तोडगा खूप सुंदर आहे. ह्या तोडग्यातून खूप फायदे निर्माण होतात. हा तोडगा खराब होत नाही. ज्या दिवशी आपल्याला असं वाटलं की आपले हे हळकुंड खूप खराब झालेले आहेत, लवंगा गळून गेलेले आहेत, त्या दिवशी आपण बदलू शकतो. हा उपाय फक्त आपल्याला शनिवारी किंवा अमावस्येला करायचा आहे. ज्या दिवशी आपण हे बांधतो, बांधल्याच्या नंतर कापूर आरतीमध्ये थोडा कापूर घ्यायचा आहे. हे बांधल्याच्या नंतर खालूनच कापूर पेटून कापराचा धूर आपल्याला ह्याला द्यायचा आहे. हे लावल्याच्या नंतर घरामध्ये सुख शांती समाधान लाभेलच, ह्याच्यात काही अडचण नाही.
विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा असा आहे, हा उपाय केल्याच्या नंतर आपल्याला एक नारळ फोडायचे, नारळ वास्तूच्या बाहेर टाकून द्यायचे, नारळ प्रसाद काही घ्यायचा नाही. हा उपाय जेवढा लवकर जमतो तेवढा लवकरात लवकर करा. अधिक माहितीसाठी मला संपर्क करा. धन्यवाद.